दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस स्टेशन खदान हद्दीत हिंगणा रोड परिसरात कार वर्ल्ड गॅरेजसमोर उभी असलेली स्विफ्ट डिझायर MH 30 BL 6844 ही कार दोन अज्ञात व्यक्तींनी मोपेडवर येऊन चोरून नेली होती. याबाबत अपराध क्रमांक 839/2025 कलम 379 भादंवि अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली. तांत्रिक तपासाअंती संशयित अक्षय मनोहर मसने, राहणार मोठी उमरी व त्याचा साथीदार गणेश प्रवीण पालवे, राहणार खेडकर नगर, अकोला यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या माहितीनुसार चोरी गेलेली कार भुसावळ येथून जप्त करण्यात आली. कारची किंमत अंदाजे 7 लाख रुपये असून चोरीसाठी वापरलेली सुझुकी ॲक्सेस स्कूटर विना नंबर प्लेट किंमत 80,000 रुपये असा एकूण 7,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत उघड झाले की आरोपी अक्षय मसने हा सदर कारचा माजी मालक होता. कर्ज थकबाकीमुळे वाहन फायनान्स कंपनीने जप्त केले व नंतर लिलावाद्वारे ते फिर्यादीला विकले होते. मात्र जुन्या मालकाकडे GPS लोकेशनचा ॲक्सेस व दुसरी चाबी असल्याने त्याने मित्राच्या मदतीने वाहनाचा ठाव ठिकाणा शोधून कार चोरी केली व भुसावळ येथे जुन्या कागदपत्रांच्या आधारे विक्री केली होती. स्थानीय गुन्हे शाखेच्या पथकाने भुसावळमध्ये छापा टाकून कार हस्तगत केली आणि पोलीस दलाने जनतेस आवाहन केले आहे की जुनी गाडी खरेदी करताना गाडीची पूर्ण माहिती, दुय्यम चाबी तसेच GPS प्रणाली डिॲक्टिव्ह करणे अत्यावश्यक आहे, अन्यथा अशा प्रकारचे गुन्हे होऊ शकतात. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस उपनिरीक्षक विष्णू बोडखे, पोलीस उपनिरीक्षक माजिद पठाण तसेच इतर कर्मचाऱ्यांनी केली.